शुभविवाह या मालिकेच्या 27 ऑगस्टच्या भागात आपण पाहणार आहोत, तांडेलने भूमीला एका ठिकाणी बोलवलं असतं, पण ही खबर लागताच रागिणी त्याला मारायला काही गुंड पाठवते, पण भूमी येऊन त्या गुंडांपासून तांडेलला वाचवते आणि त्याला विचारते, मला जे काही घडलं ते खर खर सांग, बोटीचा ब्लास्ट कोणी घडवला होता? तर तांडेल सांगणार तेवढ्यात अभिजित त्याच्यावर गोळी झाडतो, त्यामुळे तांडेल जखमी होऊन खाली पडतो. पण मरण्याच्या आधी तांडेल भूमीला सांगतो, त्या बोटचा ब्लास्ट रागिणी मॅडमने घडवला होता. शेवटी का होईना भूमीला रागिणीच्या कारस्थानाबाबत कळलं असते. आता पुढे काय होणार हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.